नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi gosht ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सागर ह्या सावनीला सांगतो की तुझी जी काही आलू पराठ्याची तयारी आहे ना ती बंद कर, आम्हाला घरी जाऊन पराठे खायचे आहेत, मुक्ताने गरम गरम पराठे बनवली असतील असे सागर या सावनीला सांगतो. त्यावर सावनी बोलते की हो का, तुझी ती मुक्ता अंतर्ज्ञानी आहे का, तिला कसं कळलं की तुम्हाला पराठे खायचे आहेत म्हणून, असे पण ही सावनी या सागरला सांगते. तेवढ्यामध्ये हा सागर बोलतो की सईच्या मनामध्ये जे काही चालतं ना ते मुक्ताला सर्व काही गोष्टी कळतात असे पण सागर या सावनीला सांगतो. आणि तेवढ्यामध्ये सागरच्या मोबाईलवर मुक्ताचा कॉल येतो. तर सागर लगेच बोलतो की 100 वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, बोला. त्यावेळेस मुक्ता बोलते की तिथे सई आहे का? त्यानंतर ही मुक्ता विचारते की सई कुठे आहे? त्यावर सागर बोलतो की ती आदित्यबरोबर खेळते. त्यानंतर मुक्ता बोलते की मी आता आलू पराठे करण्याची तयारी करत होते आणि त्यामुळे मला सईची आठवण आली, कारण सईला आलू पराठे खूप आवडतात ना, त्यामुळे मी म्हटलं की सईला सांगावं की आलू पराठे मी बनवू राहिले, तू घरी ये. तेव्हा मात्र हा सागर बोलतो की काय बोलतेस मुक्ता तू हे. तेवढ्यामध्ये सागर हा या सईला मुक्ताबरोबर बोलण्यासाठी फोन देतो. तेव्हा सई बोलते की काय गं आई, तर मुक्ता बोलते की अगं बाळा, तुझी मुक्ताई तुझ्यासाठी आज आलू पराठा बनवत आहे, तू लवकर ये बरं का, असे पण ही मुक्ता या सईला सांगते. तेव्हा सावनी तो फोन ऐकत असते, कारण तो फोन स्पीकरवर असतो. त्यानंतर ही मुक्ता बोलते की बाळा लवकर घरी या, ही तुमची मुक्ताई तुमच्यासाठी छान छान गरम आलू पराठा बनवून ठेवेल. त्यावर सई बोलते की हो आई. त्यानंतर सई ही मुक्ताला बाय असे म्हणत फोन ठेवते. त्यानंतर ही सई आपल्या बाबांना बोलते की पप्पा चला पटकन घरी लवकर, आई माझ्यासाठी गरम गरम आलू पराठा बनवणार आहे. त्यानंतर सागर हो ठीक आहे असे बोलतो. इकडे आता हे ऐकून सावनीचा खूप जळफळाट होतो. सावनी लगेच आता दुसऱ्या दिवशी आपल्या घरात आपल्या मनाशी बोलते की ही मुलगी माझीच मुलगी माझ्याशी असं वागू शकतेस का? ह्या मुक्ताने नेमकं अशी काय जादू केली आहे सर्वांवर कुणास ठाऊक, सर्वजण तिचीच बाजू घेतात आणि तिच्याकडेच वळतात असे पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आदित्य इकडे ड्रॉइंग काढत असतो. तर आदित्यला लगेच आपल्या पप्पांची आठवण येते. तेव्हा आदित्य हा सावनीजवळ जातो आणि बोलतो की मम्मा मला तू पप्पांकडे घेऊन जाशील ना गं, मला पप्पांची खूप आठवण येते. आपण पप्पांकडे गेलो की सई आणि पप्पा व मी गेम खेळेल, तू पण आमच्याशी खेळशील ना गं, असे आदित्य आपल्या आईला म्हणजे सावनीला बोलतो. त्यानंतर हा आदित्य बोलतो की मला जाशील ना गं मम्मा घेऊन पप्पाकडे? तेव्हा ही सावनी बोलते की हो बाळा नक्कीच घेऊन जाईल. त्यानंतर हा आदित्य आपल्या आईला thank you असे बोलतो. त्यानंतर ही सावनी बोलते की बाळा मी तुझ्यासाठी काही करेल. त्यानंतर इकडे हा आदित्य आपल्या आईला बोलतो की मम्मा मला सईबरोबर खेळायला खूप आवडतं, सई खूप गोड आहे ना गं, आणि हे बघ मम्मा मी काय ड्रॉइंग काढले बघ ना. त्यानंतर हा आदित्य सईचं, सागरचं आणि स्वतःचं काढलेलं एक पेंटिंग या सावनीला दाखवतो आणि बोलतो की बघ ना मम्मा किती सुंदर काढलं. त्यावर सावनी खूप खुश होते. त्यानंतर आदित्य बोलतो की आता ह्या ड्रॉइंगमध्ये मी पेंटिंग करतो बरं का. त्यानंतर हा आदित्य त्या चित्रामध्ये कलर भरू लागतो. तर ही सावनी लगेच आपल्या मनाशी बोलतो की बाळा तुझ्या ह्या पेंटिंगमध्ये आता कलर भरतो आहे ना, ते स्वप्न मी तुझं कधीच पूर्ण होऊन देणार नाही असे ही सावनी आपल्या मनाशी बोलते. तुझ्या ह्या चित्रामध्ये कलर भरतो आहे ना, ते चित्रातील कलर कधीच उडून गेले आहेत, त्यामुळे तुझे हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकणार नाही, असे पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मित्रांनो, असं बघायला मिळतं की इकडे कार्तिक हा घरामध्ये बसलेला असतो. त्या कार्तिक समोर सई बसलेली असते. तर सईने खास असा ड्रेस घातलेला असतो. तेव्हा कार्तिक बोलतो की तुला हा ड्रेस कुणी दिला गं? तर सई बोलते की सांगा बरं तुम्ही कुणी दिला असेल. त्यानंतर कार्तिक हा घरातल्यांची सर्वांची एक एक जणांची नावे घेत असतो. तर सई बोलते की नाही, मला हा ड्रेस माझ्या मुक्ताईने दिलाय. त्यानंतर कार्तिक हा बोलतो की तुझ्या मुक्ताईची चॉईस खूपच सुंदर आहे ना गं. तेवढ्यामध्ये मित्रांनो, ह्या दरवाजामध्ये मुक्ताची जी मैत्रीण आरती असते ती आरती येते. आरती ही या कार्तिकला बघते आणि आरती आपल्या मनाशी बोलते की अरे बापरे, हा तर कार्तिक इथे आहे आणि मुक्तासुद्धा इथेच आहे. तर इकडे कार्तिक ह्या सईबरोबर गप्पा मारण्यामध्ये खूप दंग झालेला असतो. तर आरती ही बिचारी हळूहळू पावलांनी आतमध्ये येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये आता मुक्ता ही तिथे येते आणि मुक्ता ही या आरतीला बघते, परंतु आरती धावत पळत लगेच घराच्या बाहेर निघून जाते आणि लगेच लिफ्टमध्ये उभी राहून काही आरती लगेच तेथून निघून जाते. इकडे ही मुक्ता लगेच आरतीला कॉल करते. त्यानंतर तेवढ्यामध्ये सागर तिथे येतो. तर सागर मुक्ताला बोलतो की मला गोळी देता का? तर मुक्ता लगेच या सागरला गोळी देते. तर तेवढ्यामध्ये कार्तिक जवळ उभा असतो. कार्तिक या मुक्ताला बोलतो की वहिनी, तुमची तब्येत ठीक नाहीये, त्यामुळे मी सईला स्कूलमध्ये सोडवून येतो, असे कार्तिक या मुक्ताला बोलतो. त्यावर मुक्ता ही कार्तिककडे बघते. हा सागर या सईला घेऊन इकडे स्कूलमध्ये जाण्यासाठी निघतो. तर सई आपल्या बाबांना बाय असे बोलते. त्यानंतर हा सागर या मुक्ताला सांगतो की मला थोडीशी मीटिंग आहे, त्यामुळे थोडासा टाईम होईल आणि सावनी पण माझ्याबरोबर आहे. त्यानंतर ही मुक्ता बोलते की तुमची मर्जी, तुम्हाला कुठे जायचं ते, मी तुम्हाला काही विचारलं का? त्यावर सागर हा या मुक्ताकडे बघतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सावनी ही आपल्या घरी असते. तेवढ्यामध्ये जवळ हर्ष उभा असतो. तेव्हा ही सावनी बोलते की आज आपल्याला गोव्याला जायचं आहे, मीटिंग आहे. तेव्हा हर्ष हा बोलतो की नाही, तू जा एकटी, मी नाही येत. तर सावनी ही खूप चिडते आणि बोलते की मी कुठे एकटी जाणार, तुला काय यायला प्रॉब्लेम आहे? त्यानंतर सावनी बोलते की मला तिथे दिवसभर त्या सागरचंच तोंड बघावं लागेल. त्यानंतर हर्ष हा बोलतो की त्यामुळेच मी हा प्रोजेक्ट रिजेक्ट केला होता, मला सागरच्या अंडरखाली काम करायची इच्छा नाहीच आहे, असे हा हर्षवर्धन या सावनीला सांगतो. असं बघायला मिळतं की मुक्ता ही सागरच्या रूममध्ये जाते. तेव्हा सागरने एक या मुक्तासाठी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. तेव्हा मुक्ता ती चिठ्ठी वाचत असते. त्यानंतर ह्या सागरने या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेलं असतं की खरोखर माझ्यासारख्या माणसाला तुमच्यासारखी जर बायको मिळते तर माझं नशीब खूप छान आहे, परंतु मी चांगला नाही आहे, तुम्ही खूप समजूतदार आहात, असे सर्व काही ह्या मुक्ताचं कौतुक या सागरने त्या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेले असते. आता ती चिठ्ठी वाचून या मुक्ताच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की मुक्ता ही खूप रडत असते आणि आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की सागरला एक संधी द्यायला हवी का? परंतु मुक्ताचे दुसरे मन मुक्ताला सांगते की नाही मुक्ता, तू अजिबात संधी देऊ नको. तेव्हा मुक्ता ही लगेच आपल्यासमोर असणाऱ्या चित्राकडे बघत राहते. त्यावेळेस मुक्ता ही त्या समोरच्या चित्राला विचारते की तू कोण आहे? त्यावेळेस हे मुक्ताचे मन सांगते की मुक्ता, मी तुझं अंतर्मन आहे. त्यानंतर मुक्ता ही बोलते की परंतु मी साधी आहे ना, त्यामुळे मला हे कळत नाही आहे.
मुक्ताचे अंतर्मन मुक्ताला सांगते की अगं तो साधा भोळा माणूस नाही आहे, तो तुला फक्त गोड बोलून त्याच्या जाळ्यात अडकवतोय, त्यामुळे तू प्लीज त्याच्यावर विश्वास ठेवू नको, पुन्हा तो तुझा विश्वासघात केल्याशिवाय राहणार नाही, असे मुक्ताचे अंतर्मन या मुक्ताला सांगते. त्यानंतर पुन्हा ह्या मुक्ताचे अंतर्मन सांगते की अगं तो दिसतो तसा नाही आहे, तो तुला खूप फसवणार आहे, त्यामुळे तू त्याच्यावर प्लीज विश्वास ठेवू नको, असे पण ह्या मुक्ताचे अंतर्मन या मुक्ताला सांगते. मित्रांनो, आपल्याला दुसरीकडे असं बघायला मिळतं की कार्तिक हा साईला स्कूलमध्ये सोडवून घरी येतो. त्यानंतर कार्तिक हा घरामध्ये येतो. आता घरामध्ये कुणी नसतं, मुक्ता ही एकटीच असते. तर हा कार्तिक इकडे तिकडे बघू लागतो आणि बोलतो की आता तर घरामध्ये कुणी नाही आणि मुक्ता तर एकटीच आहे घरामध्ये, असे म्हणत हा कार्तिक खूप मोठमोठ्याने हसत असतो. कार्तिक ह्या मुक्ताच्या रूमकडे जातो. तेवढ्यामध्ये हा कार्तिक या मुक्ताला हळूच डोकावून बघत असतो. तेवढ्यामध्ये मुक्ताच्या मोबाईलवरती मुक्ताच्या आईचा कॉल येतो. तर मुक्ता लगेच तो फोन उचलण्यासाठी साईडला जाते. तर हा कार्तिक थोडासा लपून बसतो. तर मुक्ताची आई बोलते की अगं थोडा वेळ इकडे येतेस का? तर मुक्ता बोलते की तिकडे सर्व ठीक आहे ना? तर मुक्ताची आई बोलते की हो अगं सहज ये, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, असेही मुक्ताची आई या मुक्ताला बोलते. तर हा कार्तिक जवळ उभा राहून सर्व काही ऐकत असतो. मुक्ता ही लगेच आपल्या आईकडे जाण्यासाठी बाहेर येते. इकडे हा कार्तिक टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मुक्ताचे आई वडील दोघेही यात्रेला निघालेले असतात. तेवढ्यात मुक्ता घरामध्ये येते. तर यांची तयारी बघून मुक्ता विचारते की कुठे चाललेत? तर मुक्ताची आई बोलते की अगं आम्ही यात्रेला चाललो आहे, तुझ्या बाबांची इच्छा झाली ना त्यामुळे आम्ही यात्रेला चाललो, असेही मुक्ताची आई मुक्ताला सांगते. तेवढ्यामध्ये ह्या मुक्ताच्या आईवडील एकमेकांशी बोलत असतात. तर मुक्ता बिचारी एकटीच उभी असते. तेव्हा मुक्ताच्या वडिलांचं मुक्ताकडे लक्ष जातं आणि बोलतात की काय गं मुक्ता, कसला विचार करते? त्यावर मुक्ता बोलते की नाही बाबा काही नाही. त्यानंतर हे मुक्ताचे वडील विचारतात की घरामध्ये सर्व व्यवस्थित आहे ना? तर मुक्ता हो असे बोलते. त्यानंतर मुक्ताचे वडील बोलतात की काय गं, तू तर लग्नानंतर पूर्णपणे बदलूनच गेली आहे. तर मुक्ता बोलते की कसं काय हो? तेव्हा मुक्ताचे बाबा बोलतात की बघ ना, लग्नाच्या आधी आपण किती मजा करायचो गं. त्यानंतर मुक्ताचे बाबा बोलतात की तू मला आज जरी काही गोष्टी सांगितल्या नाही ना तरी तुझ्या मनामध्ये काय चाललंय काय नाही हे सर्व मला कळतं बाळा, असे पण मुक्ताचे बाबा या मुक्ताला बोलतात. ते ऐकून मुक्ताच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर मित्रांनो, आपल्याला उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा कार्तिक या मुक्ताच्या रूममध्ये येतो आणि कार्तिक ह्या मुक्तावर खूप जबरदस्ती करू लागतो. तेव्हा मुक्ता बोलते की अजिबात मला हात लावायचा नाही हो तिकडे, आणि तुझा हा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणल्याशिवाय शांत बसणार नाही, असे मुक्ता ही या कार्तिकला बोलते. त्यानंतर इंद्रा कोळी स्वाती हे घरामध्ये सर्वजण येतात. तर घडलेला सर्व प्रकार मुक्ता ही या इंद्रा कोळीला सांगते. त्यावर इंद्रा कोळी ही लगेच या मुक्ताच्या सनकन जोरात कानाखाली देते आणि बोलते की पुढे जर बोलली तर याद राख. तर जवळ कार्तिकसुद्धा उभा असतो. तर मुक्ताच्या कानाखाली दिलेली बघताच या कार्तिकला खूप आनंद होतो. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.